नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, ऊस तोडणी यंत्र अनुदान प्रकल्पाला राज्य शासनाच्या माध्यमातून एका वर्षाची या ठिकाणी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्या संदर्भातला एक महत्त्वाचा, अतिशय महत्त्वपूर्ण असा GR आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करायला विसरू नका. जो काही ऊस तोडणी यंत्र आहे तर याच्या संदर्भातील एक महत्त्वाचा असा GR 9 मे 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून ऊस तोडणी यंत्राला अनुदान देण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली होती आणि याच्यासाठीच 900 ऊस तोडणी यंत्रांना अनुदान देण्यासाठी हा प्रकल्प राबवण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून 321 कोटी 30 लाख रुपयांचा निधी प्रशासनाला मान्यता देऊन वितरित करण्यासाठी मंजुरी सुद्धा देण्यात आलेली होती. परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे किंवा कारणास्तव या योजनेच्या अंतर्गत वितरित करण्यात आलेला निधी हा शेतकऱ्यांना अनुदान स्वरूपामध्ये वितरित करण्यात आलेला नव्हता आणि याच अनुषंगाने 9 मे 2024 रोजी या योजनेला मुदतवाढ देण्यासंदर्भातील एक महत्त्वाचा असा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय बघू शकता. बघा, राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत ऊस तोडणी यंत्रास अनुदान प्रकल्पास सन 2024-25 या आर्थिक वर्षात मुदतवाढ देण्याबाबत GR दिनांक जी काही आहे तर ती 9 मे 2024 ची आहे. या ठिकाणी आपण बघू शकता. बघा, यामध्ये प्रस्तावनेमध्ये दिलेले आहे, राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत ऊस तोडणी यंत्रांना अनुदान देण्यास दिनांक 20/3/2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली होती. दिनांक 30/6/2023 अन्वये सन 2023-24 या वर्षी राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत ऊस तोडणी यंत्रांना अनुदान हा प्रकल्प राबवण्याच्या दृष्टिकोनातून एकूण 900 ऊस तोडणी यंत्र खरेदी करण्यासाठी 321.30 कोटी निधीच्या कार्यक्रमास प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली. आता ऊस तोडणी यंत्र खरेदी केल्यानंतर अर्जदाराची रक्कम त्यांच्या खात्यातील वर्ग करण्याच्या अनुषंगाने करावयाच्या कार्यवाहीबाबत प्रकल्पाचा कालावधी मार्च 2024 अखेर संपलेला असल्याने सदर प्रकल्प योजनेस आर्थिक वर्ष 2024-25 या वर्षासाठी मुदतवाढ देण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. या ठिकाणी आपण बघू शकता शासन निर्णय काय आहे तर राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत ऊस तोडणी यंत्रांना अनुदान व प्रकल्पांतर्गत कृषी विभागाच्या महाडीबीटी पोर्टलवर दिनांक 11 जानेवारी 2024 अखेर राज्यातून वैयक्तिक शेतकरी, उद्योजक, साखर कारखाने यांच्याकडून 9136 अर्ज प्राप्त झालेले होते. त्या अनुषंगाने अर्जदाराकडून ऊस तोडणी यंत्र खरेदी करण्याची प्रक्रिया प्रगतीपथावर होती. मात्र बँकामार्फत योजनेचे खाते PFMS प्रणालीस वेळेत मॅप न झाल्याने सदर अर्जांच्या कर्ज खात्यात अनुदानाची रक्कम त्या ठिकाणी जमा होऊ शकली नसल्याने मागील आर्थिक वर्षात प्रकल्पांतर्गत खर्च होऊ शकलेला नाही. राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत ऊस तोडणी यंत्र अनुदान प्रकल्पाचा 2 वर्षाचा कालावधी मार्च 2024 अखेर संपुष्टात आल्याची बाब विचारात घेऊन सदर प्रकल्पास योजनेस आर्थिक वर्ष 2024-25 या वर्षासाठी मुदतवाढ देण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीचा हा GR आहे.
ज्या शेतकरी बांधव असतील किंवा कारखाने असतील किंवा इतरही काही संस्था असतील किंवा उद्योजक असतील तर यांच्यासाठी ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहेत की ज्यांनी ऊस तोडणी यंत्र खरेदी केलेलं आहे आणि त्यांना मंजूरसुद्धा झालेलं आहे, परंतु त्याचा निधी त्यांच्या खात्यात आलेला नाही आहे. तर त्या तांत्रिक अडचणीमुळे तो निधी आता यायला सुरुवात होणार आहे आणि जी काही मुदत दिलेली होती मार्च 2024ची तर ती वाढवून आता 24-25 या आर्थिक वर्षामध्ये एवढी मुदत या ठिकाणी देण्यात आली आहे. तर अशा पद्धतीचं एक महत्त्वाचं आणि अतिशय मोठं अपडेट आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा आणि इतरही शेतकरी बांधवांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.